चिपळूण नगरपरिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी मी मुंबईमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी साहेब यांची मुंबईत जाऊन मी भेट घेतली आमच्या तालुक्यामध्ये पक्षाने नेमलेले निरीक्षक आबा दळवी सन्मान्य शशांकजी बावसकर यांनी चिपून दौरा केला आणि दौऱ्यामध्ये चिपून नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली त्यांच्यानं भे झाल्यानंतर मी प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्याकडून रिपोर्ट मागितला त्यावेळेला रिपोर्ट हा काँग्रेसच्या बाजून पॉझिटिव्ह होता म्हणून साहेबांनी मला चिपळूणचा नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं मिळणार आणि तुम्ही तिकीट आग्राने मागा येऊ आणि आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळालं मिळायला पाहिजे आणि लियाकत शाह हेच आमचे उमेदवार असणार असे त्यांनी मला आश्वासन दिले त्याच्यानंतर आम्ही चिपळूणमध्ये येऊन महाविकास आघाड विक आघाडी व्हावी यासाठी मुळात प्रयत्न करत होतो पण प्रयत्न करण्याच्या आधीच इथले माजी आमदार रमेशबाई कदम यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच अशी घोषणा केली त्या कारणामुळे आम्ही शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित बैठक झाली नाही पण शिवसेना आणि काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चर्चा आणि बैठका झाल्या गेली शहरामध्ये चाळीस वर्ष त्यातली तीस बत्तीस वर्ष सत्ता ही राष्ट्रवादी आणि रमेशभाई कदमांच्याच हातात होती आज जी काही शहरात परिस्थिती आहे जी खड्डे आहेत गटार आहेत मच्छ मटन मार्केट आहे मच्छी मार्केट आहे अनेक विकासात्मक कामं आहेत ही कामं सगळी अर्धवट पडलेली आहेत आणि ही सर्व रमेश कदम गटाकडे सत्ता असतानाच झालेली आहे या शहराचं एक प्रकारे वाटोळ लावण्यात आलेलं ला आहे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहरात गेल्यानंतर ज्या पद्धतीने विकास तिथं केलेला आहे त्या पद्धतीने चिपळूणचा विकास झालेला नाही त्यामुळे आम्ही म सन्मान्य भास्कर जाधव गोहागरचे आमदार यांच्याबरोबरही चर्चा करताना आम्ही सांगितलं की गेले तीस वर्ष ज्या माणसाशी आपण संघर्ष केला ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भिडली त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही रमेशभाई कदमबरोबर आघाडी करण्यात तयार नाही आणि काँग्रेसची प्रत्येक वेळेला गळचेपी केलेली आहे आणि काँग्रेसची फसवणूक केलेली आहे त्यामुळे आम्हीही रमेशभाई कदमांबरोबर आघाडी करणार नाही चर्चा चालू होत्या त्यामधून आम काँग्रेसनं आम्ही तो आम किती सीट मागाव्या म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला बारा सीट द्याव्या आणि शिवसेनेने सोळा सीट द्याव्या मुळातच नंतर आमची चर्चा विनायकराव साहेब भास्कर शेट जाधव यांच्याशी हो, पॉझिटिव्हिटी चालत होती आणि त्या पद्धतीने चर्चा होत होती नुँ। आम्ही उमेदवार शोधत होतो गेले अडीच वर्ष मी शहरामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे जनतेमध्ये मी फिरल्यानंतर गेले एक दोन महिन्यात जो प्रतिसाद मिळत आहे त्या प्रतिसादी जी जीवावर आज मला खात्री आहे की चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष जनता आपल्याला संधी द्यावी देण्यास इच्छुक आहे म्हणून मी पक्षाकडेही ठाम भूमिका केली आणि आमच्या आघाडी मित्रांकडे केली मुळातच विनायकराव साहेब हुसेनबाई दलवाई साहेब मातोश्रीवर मातोश्रीवरही चर्चा केली की चिपळूणचं नगराध्यक्षपदावर काय तोडगा करायचा इथपर्यंत चर्चा झाली असताना पंधरा दिनांक पंधरा तारखेला मी पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ए बी पॉम लावून उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी रमेशबाई कदमांनी भरला आणि आमचे शिवसेनेचे राजू देवळेकर यांनीही भरला त्यांना आम्ही तडजोड करणार कोणीतरी माघार जाणार महाविकास आगा आघाडी व्हावी सर्व जनमतात एक रोष आहे की गेले जे सात आठ वर्ष नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला त्या कारभारवर जनतेचा रोष होता म्हणून आम्ही आग शिवसेना आणि काँग्रेस आघाडी व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो शिवसेनेबरोबर आमची बोलणी आत आजही चालूच आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करत आहोत शिवसेनेनं आम्हाला बारा सीट जागा सोडलेल्या आहेत आणि त्यांनी सोळा जागा अशी आमची प्रारूप चर्चा झाली आणि आघाडी ही शिवसेना काँग्रेस आघाडीही जाईन होणार होती परंतु सतरा तारखेला सोळा तारखेला मान्य साहेबांनी मला सांगितलं आहे की तुझ्या फॉर्ममध्ये त्रुटी आहे तेव्हा तुझा फॉर्म बाद होऊ शकतो तू आणखीन ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेवू मी सतरा सोळा तारखेला रात्रभर तो फॉर्म तयार केला आणि अपक्ष म्हणून आणखीन एक उमेदवार उमेदवारी फॉर्म अर्ज मी भरला अल्लाच्या कृपेने या ईश्वराच्या कृपेने की मला काय सुचलं म्हणून मी अपक्ष भरून ठेवला मुळातच मान्य प्रदेशचे सचिव रमेश कीर रमेश कदम आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाट या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे दहा वर्ष शहर अध्यक्षपद होलो दोन वर्ष मी तालुका अध्यक्षपद भूसवलं या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे त्यामुळे मी काल प्रदेशाध्यक्षांच्या गोष्ट कानावर आणली की सतरा तारखेला यांनी सुधीर शिंदे जे शिंदे गटाचे आहेत त्यांना ए बी फॉर्म दिला आणि त्या ए बी फॉर्ममध्ये पर्याय लिहाकच सत्तारशा हे लिहून ठेवलं आणि जो ए बी फॉर्म सुधीर शिंदेना दिला याची कल्पना मला दिली नाही शेवटपर्यंत हे मोठं षडयंत्र आहे आणि ह्या सर्वांनी हा घातपात केलेला आहे की शहरामध्ये आज काँग्रेस वाढत आहे काँग्रेसला रोखण्यासाठी लियाकशाला रोखण्यासाठी एका समाजातील व्यक्ती पुढं जाते प्रगती करते उद्या शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो म्हणून हा सर्व इथल्या प्रस्थापिकांनी आखलेला डाव आता आज याच्या ड द... हा जो डाव आहे हा सर्व मला आज उघडकीस आला प्रदेश अध्यक्षांनी यांनी सोनलक्ष्मी घाट मॅडम यांना फोनवरून सांगितलं की जी काही तुम्ही चूक केली आहे सुधीर शिंदे यांना आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घ्यायला सांगा सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अमे अपक्ष उमेदवार ठरलो मुळात सुधीर शिंदे हे पक्षात नव्हतेच काँग्रेस सोडून शिंदे गटात गेले होते त्यांना ए बी फॉर्म देणं हे जिल्हाध्यक्षाची मोठी चूक होती हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडतोब सांगितलं तुम्ही चूक केली आहे त्यांना माघार घ्यायला सांगा आज एवढी पर्श पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पक्षाने माझ्यावर कोणताही अन्याय केला नाही प्रदेशाध्यक्ष माझ्याबरोबर होते दलवाई साहेब होते विनायकजी राऊत साहेब होते शिवसेनेचे मोठे मोठे नेते मला पाठिंबा देत होते की शहरामध्ये आपण शिवसेना काँग्रेस आघाडी करून आपण निवडणूक लढवावी परंतु सुधीर शिंदे यांना ए बी फॉर्म दिल्यामुळे ह्या सगळ्या घडामोडींना उलट्या सुलट्या घडामोडी घडलेल्या आहेत शहरामध्ये श आमची आजही चर्चा चालू आहे आणि हे चालू आहे की आम्ही बारा सोळा जागांवरती आम्हाला बारा आणि शिवसेनेला जे विनायक राऊत साहेब आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी यांचं आमचं संगममत झालेलं आहे की ह्या शीटाला लढवणार परंतु नगराध्यक्ष जर पदात सुटायच्या आधी सुधीर शिंदे यांना ए बी फॉर्म दिल्यामुळे आणि सुधीर शिंदेनी माघार न घेण्यामुळे हा तिढा आता अडकून पडलेला आहे जर आता शहराच्या विकासाच्या दृष्टीने असेल की भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने असेल या जनतेमधून सर्वसामान्य जनतेला असं वाटत आहे की चिपळूण शहराला नवीन चेहरा दिला पाहिजे किती वर्ष आपण त्यांना त्यांना संधी देऊन शहराची वाट लावणार कोणता असा प्रकल्प केलेला आहे रमेशबाई कादमांच्या घरासमोर रस्त्यावरील खड्डे त्यांना बुजवता येत नाही स्वतःची बांधलेली इमारत ती आज दहा वर्ष पूर्ण करत नाही करू शकत नाही तर शहराचा काय विकास करणार त्यांची उमेदवारी आम्ही महाविकास आघाडी म्हणून जाहीर केलेली नाही शिवसेना आता वेगळी लढत आहे त्यांचा नगराध्यक्षचा उमेदवार राजू शेठ देवळेकर आहेत काँग्रेसचा नगराध्यक्ष जरी माझ्याशी जे घातपात झालेला आहे तरी काँग्रेसचा खरा नगराध्यक्ष आणि खरा चेहरा हा मीच आहे आणि मी अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे मी माझी माझा राजीनामा मेल करून प्रदेशाध्यक्षांना पाठवलेला आहे एक प्रकारे हा अन्याय आहे मुस्लिम समाजाची मतं पाहिजे प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार उभे केलेत एकमेकांना पाडायला पण मुस्लिम समाजाचा ह्यांना नगराध्यक्ष नको म्हणून हे रचलेलं आहे वरिष्ठांशी माझी चर्चा चालू आहे त्यांनी सांगितलं आहे की सुधीर शिंदे हे पक्षाचे अधिक जरी काही त्रुटीमुळे ते जरी नगराध्यक्ष राह असतील तरी लियाकत शाह हेच आमचा पाठ मूळ काँग्रेसचा आणि आमच्या प्रदेशचा यात पाठिंबा राहील करणार आहेत आज माझे मगाशी दलवाई साहेबांबरोबर चर्चा झाली ते बोले प्रदेश अध्यक्षांच्या मी बोलून चर्चा करतो आणि ते नक्कीच माझ्यासाठी आव्हान करतील कारण एवढे मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यामुळे ते नक्कीच पत्र काढतील याच्यावरती आता ती वरिष्ठांचे निर्णय घेतील प्रदेश अध्यक्ष आणि तेच काय तो निर्णय घेतील प्रचारा दरम्यान जे आहेत ते काँग्रेसचे आहेत नगरसेवकांसाठी जे अर्ज ज्यांनी अर्ज भरलेला आहे ते उमेदवार तुमच्यासोबत असणार आहेत सर्व नगरसेवकांनी पाठिंबा दिलेला आहे एक दोन सुधी शिंदे आणि मिसेस सोडून सर्व नगरसेवक आता इथं होते त्यांनी सह्या दिलेल्या आहेत ह्या सर्व नगरसेवकांना निवडून आणण्याची जबाबदारी माझी आहे आणि ते माझ्याबरोबर शेवटपर्यंत राहणार सर्वात महत्त्वाचा प्रश्न जो तुमचा अर्ज बाद झालेला आहे सर्वांना असा प्रश्न पडला की हा दुसरी गोष्ट मी नावाच सांगितलं रमेश किर सुरेश कातकर आमच्या जिल्हाध्यक्ष पण यामध्ये चुकीत आहे या सर्वांनी षडयंत्र रचलेलं आहे प्रत्येक वेळेला चिपळूणच्या बाबतीत असंच घडत आहे काँग्रेस वाढू नये याची ही काळजी घेतली जात आहे माझा अर्ज बांध होण्याचं कारण टेक्निकल प्रिंटिंग मिस्टेक म्हणजे त्याच्यावर आकडे आले नव्हते दाप्पत्यांची संख्या आली नव्हती हे प्रांताने मला सांगितलं त्याच्यानंतर मी दुसरा फॉर्म भरतो त्यांना सांगून आलो होतो मुळातच सुधीर शिंदे हे ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी सोनलक्ष्मी घाग मॅडम मी प्रत्यक्ष इथं होतो ते चोवीस तास चिपळूण शहरात होते जर त्याच वेळेला सोनलक्ष्मी घाट मॅडमनी सुधीर शेटनी मला तिथं सांगितलं मी माघार घेणार आहे जर तिथं नेऊन आतमध्ये प्राणसाहेबांसमोर सही केली असती तर हा विषय दोन मिनटात संपला असता पण ह्या विषयात त्याही सामील आहेत म्हणून हे प्रकरण तीन दिवस डावललं आणि सुधीर शिंदेना जाणून बुजून पुण्यात पाठवण्यात आलं असं नेमकं आपण जी चूक जिल्हाध्यक्षानी केली होती त्यांनी जर तो चोवीस तास इथं होता तर त्यांची सही घेऊन ते मो विषय मोकळा करायचा होता त्यांना मोकळं कसं सोडलं ती जबाबदारी त्यांची आहे जर पक्षांनी एकाला ए बी फॉर्म दिला तर दुसऱ्याला कोणालाही एबी फॉर्म देता कामा नये तरी सुद्धा तुम्ही मूळ एखाद्या काँग्रेसीला एबी फॉर्म दिला असतात तो बरोबर होतं तुम्ही काल आप रात्री प्रवेश केलेल्या माणसाला सदस्यही केलं नाही काँग्रेसचं आणि तुम्ही पक्षाचा एबी फॉर्म दिला म्हणजे हे मोठं षडयंत्रच होतं कायद्याच्या त्रुटी आहेत एक नंबर दोन नंबर लिहिला असा चालला पत्र दिलं असतं की अधिकृत किंवा सुधीर शिंदे ते झालं असं पण पर्याय हा शब्द टाकण्यामुळे तिथं सुधीर शिंदेची सही गरजेची होती तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरला याचा राग असेल का नाही अपक्षाचा फॉर्म मी सतरा तारखेला भरलेला आहे दुपारी पहिले काँग्रेस पक्षाचा भरला थोडासा मला संशयाचं वातावरण वाटलं म्हणून मी म्हटलं कदाचित हा जरी पाल गेला तरी अपक्ष म्हणून आपण मैदानात राहावं कारण सर्व चिपळूणच्या नेत्यांची एकच गोची आहे की लियाकचशा मैदानात नको लियाकचशा मैदानातून बाहेर गेले तर सगळ्यांचे डाव आणि हेतू साध्य होत आहेत हा त्यांचा डाव होता आणि त्या पद्धतीने त्याने पूर्ण नियोजन करून सर्व प्लॅन केलेला आहे एकूण आम्हाला बारा नगरसेवक आहेत सुधीर शिंदे आणि सुधीर शिंदेची मेसेज आमच्या बरोबर नाही बाकी दहाच्या दहा नगर नगरसेवक आणि एक अकरा तेरा नगरसेवक आहेत त्यातले अकरा नगरसेवक आता येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहेत पहिला फॉर्म भरला तेव्हा नेत्या माझ्या बरोबर होत्या दलवाई साहेब माझ्या बरोबर होते पक्षाचे नेते माझ्यासोबत होते सोनलक्ष्मी घाग मॅडम होती

संदीप नारायण आग्रे किशोर विठोबा जागुष्टे त्रिशा मदन घाडगे वीणा अरविंद जावगर सफा दिलबर गोटे स्वाती राजेश दांडेकर निर्मला मारुती जाधव जय नयन तुकाराम बोधने अशा अकराच आहे आणि इथे हे पाठिंबा पत्र दिलेलं आहे प्रकारे तुम्ही या सगळ्या नागरिकांना खरं म्हणजे चिपळूण शहरामध्ये ओळख अखा आणि काँग्रेस ही पक्की आहे जिल्हा अध्यक्ष कोण वरचे नेते कोण हे सर्वसामान्य चिपळूणच्या जनतेला त्यांना काय घेणं देणार नाही नेहमी पक्षाशी आणि झगडणारा माणूस म्हणून माझी लोकांपर्यंत माहिती आहे त्यामुळे हे सर्व नगरसेवक जे निवडून येणार आहेत क त्यांच्यासमोर चेहरा तरी तर पाहिजे ना ही जी काय पक्षाची षडयंत्र काही लोकांनी म्हणून जे षडयंत्र केलं आहे तर पक्ष यावरती लवकरच मुम्मध प्रदेशवरून अशी मी प त्यांना सांगितलं आहे की काढा केली अख्छा हे जरी अपक्ष असले तरी ते आमच्या पक्षातहीच उमेदवार आहेत असं पत्र काढावं अशी मी प विनंती केलेली आहे जवळजवळ माझ्या आठ नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी निवडून आणणार कारण चिपळूणची निवडणूक ही फार इंटरेस्टिंग होणार आहे याचा निकाल दोन तारखेला संध्याकाळी लागणार सुधीर शिंदे यांना मत किती पडतील हे मी भाष्य करणं चुकीच आहे पण फार कमी मतं त्यांना पडतील कारण हे शहर आहे आणि आता फॉट्स व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम या माध्यमातून आपलं जरी चिन्ह नवीन असलं तरी आपण लोकांपर्यंत पोहोचवू कारण हे नगरसेवक माझ्याबरोबर आहेत आणि आज शेकडो कार्यकर्तेही आहेत आणि चिपळूणची सर्वसामान्य जनता हातगाडीवाले फेरीवाले त्यांची इच्छा आहे की नगराध्यक्ष असा असावा की आम्ही बोलवलं तर तिथं यावा कोणाच्या बांगल्यावर जायला नको कोणाच्या शेत भेटत नाही असं व्हायला नको नगराध्यक्ष हा सर्वसामान्य जनतेतला हवा जनतेचा प्रश्न जाणणारा हवा आणि शहराचा विकास करणार हवा आणि वेळेला धावून येणारा हवा यासाठी सर्वसामान्य जनतेनं मला खूप पाठिंबा दिलेला आहे आणि मी जी ही लढाई लढतोय हे माझे सर्व कार्यकर्ते माझे इच्छुक नगरसेवक आणि चिपळूणातील सर्वसामान्य जनतेसाठी मी लढाई म्हणून उमेदवार मी उभा आहे आणि चिपळूणच्या शहराच्या जास्तीत जास्त समस्या चांगल्या पद्धती चिपळूणमध्ये काहीतरी वेगळं चांगलं करावं ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे मी गेले जे शहरात काम करतो आहे किंवा प्रभागात काम करतो आहे त्या भागातील लोकांना माझा चांगला अनुभव आहे आणि शहराच्या विकास आता बाजारपेठच्या पुलाचा विषय भास्कर शेटणी निधी दिला होता जाधवानी ते निधी बांधकाम विभागाला वर्ग केला होता पण मी होमकर्स मॅडम कबीर काद्री तिथले नगरसेवक मिलिंद कापडी येऊ देखील आमच्यावर भांडून आम्ही तो पूल त्यांना म्हटलं निधी परत पाठवू नका आपल्याकडे साडेतीन करोड आहेत नगरपालिका फंडातून पैसे टाकून पुलदालात आलेल पण बाजार पुलाचा प्रश्न सुटला पाहिजे ज्यांनी गेले तीस वर्षे सत्ता भोगली ह्यांच्यामुळेच शहराचं वाटोळं झालेलं आहे शहराची इमारत कोसळत आलेली आहे तेच सांगत आहेत अरे ही सर्व कामं कोणी केली कोणाच्या राज्यात केली हे चिपळूणच्या जनतेला कळत नाही का सगळं जनतेला कळतं ह्यांना जनतेनं उभं करण्याचं काही सांगितलेलं नाही हे पुढील नगरपालिकेत स्वार्थासाठी निवडणूक लढवित आहेत नाही मुळ कसं ऑनलाईन फॉर्म भरत असताना आम्ही जे कॅम्प्युटरवर जिथं केलं तिथं ती संख्या दिसत होती पण जे प्रांतांकडे जे सबमिट होत होतं त्याच्यामध्ये बरेच ठिकाणी आकडेवारीचा गोड आहे जर एखाद्यानं पन्नास लाख आकडा टाकला तर पाच कोटी होत होता एखाद्यानं दोन टाकला तर वीस होत होता अशी टाईप ज्या वेळेला सरोवरमध्ये फुल बिझी होतं शेलून त्यावेळेला ह्या गोष्टी घडत होत्या आणि ते प्रांताने आम्हाला सांगितलं म्हणून ऑफलाईन नाही मी प्रथम तक्रार मी केली की ऑफलाईन सुद्धा सुविधा करावी आपले हा शेख आहेत त्यांनी आवाज उठवला तेव्हा दुसऱ्या दिवशी ऑफलाईन पद्धत सुरू झाली तोपर्यंत मी ऑनलाईन फॉर्म भरला मुळातच काय झालं निवडणुकीला फार अवधी कमी आहे हो सगळं घाईघाईवर आहे आणि एकाच दिवशी सगळे नगरसेवक तिकीट वाटप आघाडी सगळ्या ठिकाणी फुल प्रचंड गर्दी होती त्यातून ती मिस्टेक झालेली होती पण ती मिस्टेक साहेबांनी लक्षात आणून दिल्यानंतर मी फॉर्म भरलेला आहे की तू वैद्य आहे ना माझा फॉर्म फॉर्म काय नाही प्रशासन जबाबदार नाही ह्याला पक्ष जबाबदार आहे पक्षाने दुसऱ्या एका माणसाला ए एपी फॉर्म दिलेला हा आहे की ती प्रशासनिक म्हणजे टेक्निकल ना फटका बसला असं नाही हे बघा त्यांनी मला लक्षात आणून दिलं मला लगेच त्यांनी सूचना केली तुम्ही फॉर्म भरा मी भरलेला आहे की प्रिंटिंग ऑनलाईन याच्यात काहीतरी गडबड झाली आणि मी भरलेला आहे दुसऱ्या दिवशी पर्याय हा शब्द टाकल्यामुळे तो गोंधळ झाला आणि ह्या सर्व पक्षातील माझ्या का नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी लियकचशा नको शहराच्या विकासासाठी तो पुढे धावणार आहे भ्रष्टाचाराविरुद्ध बोलणार आहे शहरात चांगल्या क्वालिटीची दर्जेदार कामं होतील शहरामध्ये मी प्रामाणिकपणे मी आवाज उठवलेला आहे तर हा माणूस नको म्हणून हा सर्व केलेला घातपात आहे सगळं लोकांचं नाही यामध्ये रमेशबाई वगैरे सर्व सर्व काँग्रेसचे रमेश की कातकर रमेशबाई सर्व सहमती आहे त्याच्यात